कामगार संघटना महासंघ सोलापूर जिल्ह्याच्या वतीने मोर्चा काढण्यात आला आहे. महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईचे सचिव तथा सीईओ विवेक कुंभार यांच्या पंधराशे कोटींच्या व्यवहाराची सीबीआय चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण लाभाच्या अर्जासाठी संकेतस्थळावरील कामकाज तात्काळ पूर्वीप्रमाणे चालू करण्याबाबत कामगार संघटना महासंघाची मागणी आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष साथी बशीर अहमद यांनी सांगितले की या मोर्चात सिद्धार्थ बोराडे, जनरल सेक्रेटरी अशोक कांबळे, उपाध्यक्ष सायबण्णा अशफाक शेख, महेश गायकवाड, शिवाजी कांबळे, जब्बार जहीर शेख आणि कर्मचारी उपस्थित होते.
कामगार महासंघाचा, कामगार महासंघाचा, कामगार महासंघाचा. मनमानी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
मंडळाच्या सचिवाला अटक करा. पंधराशे कोटी खाणाऱ्या मंडळाच्या सचिवाला अटक करा. हरामखोर विवेक कुंभारला अटक करा. विवेक कुंभारला अटक करा. मुख्यमंत्र्याचा धिक्कार असो. मुख्यमंत्र्याचा धिक्कार असो. मुख्यमंत्र्याचा धिक्कार असो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.